बारामती नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये काका पुतण्या आमने सामने आलेले आहेत. नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारात युगेंद्र पवारांनी एंट्री घेतली आहे. नारळ फोडून पवार गटाच्या प्रचाराची सुरुवात केली आहे. युगेंद्र पवारांसोबत त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी सुद्धा आपल्याला दिसत आहेत. तर युगेंद्र पवार यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूयात.
या बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आता प्रचाराचा नारळ फोडलेला आहे, कसा रिस्पॉन्स मतदारांचा मिळतोय?
आता मतदारांचा रिस्पॉन्स आपल्याला खूप चांगला मिळतोय. आमचे मतदार हे सर्वसामान्य घरातली सगळी लोक आहेत. आमचे उमेदवार पण सगळे सगळ्या सामान्य घरातली लोक आहेत. आता आपण इथं 20 क्रमांक प्रभागात आपण सगळे उभे आहोत. 100% आपले सगळे उमेदवार निवडून येतील. एकच गोष्ट आहे की आमच्याकडे पैसे नाहीये, त्याच्यामुळं आमच्या कामावर आमचे सगळे उमेदवार त्यांच्या कामावर, साहेबांच्या आणि ताईंच्या कामावर, आमच्या थोडंफार सामाजिक कामावर सगळे हे आमचे उमेदवार निवडून येऊ शकतात आणि येतील. पण जर पलीकडच्या बाजूने लक्ष्मी दर्शन जर इथं केलं गेलं तर मग कुठंतरी काहीतरी असं एक वेगळा निकाल लागू शकतो. पक्षाचा अंतर्गत प्रश्न असेल की त्यांना शेवटी उमेदवारी कुणाला द्यायची आहे हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही ज्यांना उमेदवारी दिली आहे ते सामान्य घरातले आहेत, उच्च शिक्षित आहेत, ऍडव्होकेट आहेत, चांगलं काम करतात, युवा उद्योजक आहेत आणि त्यांच्या घरामध्ये राजकारणामध्ये कोण नव्हतं, हे पण कधी राजकारणामध्ये नव्हते, पण त्यांना काहीतरी समाजासाठी करून दाखवायचंय. ते वकील आहेत, चांगलं काम करतात, अशा लोकांना आम्ही तिथं संधी देतोय.
नवनाथ बोरकर, Jai Maharashtra news, Baramati.